हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. आज पण आलेले रानामध्ये, तर आपल्या चॅनलला आपण रानभाज्या टाकीतो, त्याच्यामुळेच मग आता रानामध्ये आलेले. आता कोणती भाजी भेटते माहिती नाही, पण मग मी आता सध्या इथं माळामध्ये उभी आहे ना, तर मग मला एक ranbhaji भेटलेली आहे, पण ते अजून छोटी आहे. चला बघूया कोणती भाजी भेटलेली आहे आपल्याला. तर बघा, हे आहे चिचुरड्याचं झाड, तर म्हणजेच रानवांगी. आमच्याकडे याला चिचुरडा म्हणतात ती, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता आताशी लागायला सुरुवात झालेली ती, काय काय फुलं आलेले ती, आणि याला ना काटे राहते ती. वांग्याचं झाड कसं राहतं तसंच राहतं, पण ना याची पानं जरासं लहान राहतात ती, बघू शकता थोडेसे असे बारीक. तर बघा पानाला पण मध्यभागी काट आहे, बघा बघू शकता काटे ती. आणि वांग्याच्या झाडाला कसे फुलं येतात तसेच फुलं आलेले बघू शकता. आणि याला रानवांगी पण आलेले ती, एकदम छोटे छोटे राहते ती. हे ना खायलाच म्हणजे कडूच राहते बरं का, पण याची भाजी ना वर्षातून एकदा तरी खावी, कारण आपल्या ज्यांना कुणाला पित्ताचा त्रास आहे किंवा पचनक्रिया सुधारण्यासाठी पण ही खूप उपयुक्त अशी भाजी आहे. पोटाच्या पोटाच्या आजारासाठी तर खूपच भारी भाजी आहे ही, ही नक्की खावी, वर्षातून एकदा तरी खावी, कारण ही वर्षातून एकदाच भेटते, सारखी सारखी भेटत नाही. लवकरच चिचुरड्याची भाजी घेऊन येणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला आता दुसरी भाजी शोधायला जाऊया, कारण हे चिचुरडा अजून छोटे ती, त्यामुळं चला जाऊया. तर आज आम्ही आलोय कोदणीच्या शिवारामध्ये, म्हणजे रंदा नाही काय तिकडे नाही, आता आम्ही कोदणीच्या शिवारामध्ये आलेलो आहे. तर तिकडे रानभाज्या वेगळ्या राहत्या जरा म्हणाय आईन त्या म्हणत होते, म्हटलं चला बघूया कोणती ranbhaji भेटते ते, भेटते का नाही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून कळेलच. त्याआधी माझ्या चॅनल म्हणजे आपल्या चॅनल जर सबस्क्राईब केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका, आणि पूर्ण व्हिडिओ बघा. चला जाऊया. आई काय ग? हा चल ना इकडून ये ना.
चला आज तुम्हाला एक बेट दाखवणार आहे आज कोदणीच्या शिवारामध्ये. तर बघा तिथे समोर दिसते का तुम्हाला, तिथे झेंडा दिसते बघा, ते आहे तातोबा ऋषी. आणि तिथे खूप मोठा म्हणजे ते जंगलच आहे तेवढं आणि पूर्ण पाण्याला वेढा पडलेले. म्हणजे पहिलं नव्हतं बरं का, पण जसं ते खाली निळवंडे धरण झालं ना तेव्हा हा पाण्याचा वेढा पडलेले. त्याच्या आधी ना पाय पाय लोक जायचे, रस्ता होता चांगला. ऋषी ना तर ऋषी पंचमीला ना खूप सारी गर्दी राहते, तेव्हा होड्या चालू राहते ती. आता काय होडी बिडी चालू नाही, त्याच्यामुळे जाता येणार नाही. नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल मी. तर त्या डोंगराच्या खालीच ना माझं सासर आहे पिंपरकणे म्हणून, आणि तिथून पुढं पाच सहा किलोमीटरवर लगेच राजूर येते. म्हणजे आता पिंपरकण्याचं बघा मोठं पूल झालेलं आहे. तर बघा तातोबा ऋषीच्या समोरच इकडं इकडं दिसतंय का तुम्हाला, तर तिथं वीज निर्मिती होते. तिथे आमचे दादा पहिल्यांदा कामाला होते. तातोबा ऋषीला ना आमच्याकडे सीतापाऊल म्हणायचे, कारण सीताचे पाऊल उठलेले तिथे. तर आमचे दादा ना इथे वीज निर्मितीचं केंद्र आहे ना इथे, म्हणजे डॉन्सन कंपनी, तर तिथे दादा आमच्या कामाला यायचे ना. तर मग तिथं पाया पडायला जायचे, तर मग सीताचे पावलं होते, तर त्याच्यावरूनच माझं नाव ठेवलं दादाने सीता म्हणून. नाही तर माझं नाव आधी वेगळं होतं, मला ही माहिती नाही, पण मग दादा म्हणे का त्याच्यावरूनच तुझं नाव ठेवलं सीता म्हणून. चला आता जाऊया. इकडे बघा किती जंगल आहे, तर खूप भीती वाटत आहे, मी पहिल्यांदाच जाणार आहे. चला जाऊया, कोणती भाजी भेटते काय माहिती. बरंच लांब आलेलो आहे आम्ही आमच्या गावापासून. हे बघा रानात फिरता फिरता हे काय दिसलेले मला, तर हे काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला की मला हे नाही आहे काय आहे नक्की ते. आणि याला बघा फुलं पण आलेले, ते एकच फुल आहे.
काय खरं नाही, कवाशी फिरतोय काय काय.
त्या बिन माहित असल्याशिवाय मग याचा खेत नाही त्याचा नाही ना. हा दोन खेत है ना. ती नाही पाणी जात याला.
आता बांधलाय काय, बांधकाम चालूच आहे अजून. तर बघा रानामध्ये आलेले, तर मला आता देवाचं पहिलं दर्शन घेते. हे आहे आमचं पायर देव. चला आता पहिलं दर्शन घेऊया. बरंच लांब आलेलो आम्ही गावापासून. देवा सापडू दे एखादी भाजी आम्हाला. देव बाप्पा, फुलं लय भारी ठेवले ती कोणी आहे ना. मी पण दर्शन घेतलं. आता आमचे सर पण दर्शन घेते ती.
कसं काय
आणि आमची आई इकडे बघा काय करते, खेकडे शोधिते. आमच्या ते चढसर दर्शन घेतलेलं आहे देवाचं. हे आहे पायर देव बरं का आमचं, म्हणजे कुदनीच्या शिवारातलं.
मला घ्यावा लागेल खेकडं धरायला.
<laughs> इकडं आई बघा आमची काय करते खेकडीचं. आई तू कधी खेकडी नाही धरेल, दाखव. तर बघा खेकड सापडले. ही आहे गिंदोडी खेकड, ही खाते ती. आई धर ग, धर ना.
मला घ्यावं वाटतं.
काय बाई धाप धरली ती. धर बरं. आता ती काय टाकू,
पिशवी आहे.
पिशवी जाईल आहे हे करून. तर गुराखीने बघा कसं पान लावलेलं आहे पाणी पिण्यासाठी. आणि इथे वरती झापं पण आहे ते एक दोन, इथूनच पाणी नेतात प्यायला, बघू शकता. तर हे रानकेळीचं पान लावलेलं आहे बघा.
तुम्ही पाणी पिते.
आता मी पाणी पिते, पहिला हात धुते. हम्म, एकदम थंडगार पाणी.
तर आज आम्ही रानामध्ये आलो होतो, भाज्या भाजी शोधायलाच आलो होतो, पण ती भाजी काय भेटलीच नाही. इथं गुराखी भेटले होते, तर ते म्हणे का या वर्षी आम्हाला अजून तर भेटलीच नाही, नाहीतर म्हणे आम्ही दरवर्षी खातोय. तर ह्याच अशा भाज्या नाही का नष्ट व्हायला लागलेल्या ती. तर त्याची आपण पण काळजी घेतली पाहिजे थोडीफार नाही का. म्हणजे झाडं बिडं तोडायचे नाही किंवा रानभाज्या मग असं रानबीन जरी गेलं ना तरी मग त्याच्यातलं बी कसं ते जळून जातं, मग ते परत उगत नाही ना. मग याच्यामुळेच ह्या अशा रानभाज्या नष्ट होत चाललेल्या ती. विनाकारण रान पेटवू नका नाही का. त्याच्यामुळं आपल्याला भाज्या ज्या आपल्याला आपल्या शरीरासाठी आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक असे भाज्या ती त्याच्यातून भरपूर सारे आपल्याला म्हणजे औषधी गुणधर्म असतात ती, त्याच्या त्याचबरोबर आपल्याला पौष्टिक तत्वे भेटतात ती. रान पेटवू नका, त्यामुळं ह्या अशा भाज्या नष्ट होत चाललेल्या ती. तर आम्हाला अजून भेटलीच नाही. आणि ते म्हणे का इकडं पार आता इकडं खाली झूर आहे ना, तर म्हणे तिकडं असले तर असेल म्हणे. तर म्हणे तुम्हा मग त्यांच्याकडून आम्ही नंबर घेतलेला आहे, म्हणला तुम्हाला जर भेटले तर आम्हाला पण सांगा म्हणला, मग आम्ही येऊ आणि घेऊन जाऊ म्हणे. आम्ही कालच म्हणे आम्ही रोज गुरं चारायला येतो, तर म्हणे आम्हाला काल वाघ दिसला होता म्हणे, एकदम जवळ होता आणि लय मोठा होता. तर मग त्याच्यामुळं ना भीतीच वाटते नाही का. आणि आज आम्ही अशा जंगलामध्ये आलेलो आहे ना, एकदम भयानक जंगल आहे, इथं कोणीच येत नाही शक्यतो. असं गुराखी म्हणजे इथं जवळपास एक झाप आहे ना, एक दोन झापं ती तिथलेच आहेत लोक. तर त्यांना कसं हे रान जरा ओळखीचं आहे, म्हणजे त्यांना माहिती आहे. आम्ही ते पहिल्यांदाच नवीनच आलेलो आहे इकडं, त्याच्यामुळे आम्हाला तर लईच भीती वाटली. पण मग व्हिडिओ काढण्यासाठी तर आलेलो आहे, तर नाहीच भेटली तर आपलं हे बघा जंगल रान म्हणू शकता. हे सफर सफर दाखवणार आहे तुम्हाला आमच्या इकडलं कसं जंगल आहे ते, किती भयानक जंगल आहे. तर चला आईला आमच्या आमच्या आई रानभाज्या नाही पण आम्हाला एक खेकड भेटलेले आहे, गिंदोडी खेकड. तर चाललंय अजून, आता जर भेटले तर भेटल, नाहीतर मग कशाचं काय भात खातील. काय म्हणता येईल आई याला?
पाया द्यावं काय
या काय खाली पाणी पडत याला काय म्हणू शकतो आपण?
धबधबा.
धबधबा. रानातील झरा बघायला या, किती खोल आहे. आम्ही रा काय वाट शोधत शोधत आलो होतो बघा आम्ही कुठं पोचले. इथं खाली आम्हाला जाऊ शकत नाही आता आम्ही.
बघा आता
खाली कौदर पण आहे. तर हा झाड बघा ना, पूर्ण खडकामध्ये उगवलेलं आहे.
पूर्ण वाट निघायला
अगं ते म्हणतात ते काय इथं हे पण आहे, ते कोंबड्याची भाजी पण आहे इकडं.
इकडं फिरून ना. नाही आहे का कसं करायचं ते नाही वाटत.
<laughs> दमले बा, उतरायला काही वाटलं नाही, पण वरती यायला परिचय झाले.
दोघी दोघी पण वाटत छोटी.
नको आहे बारीक नको ना, ते एक घे चिकूला दाखवायला.
चला आता परत
पाणी नाही आणलं ना तेव्हा. चला
किती लाकडाचा भरा.
हां, खाली एक लाकडाचा वारा तरी नेला असता इथून, लाकडं तरी वाळायला होते. काय काय गवत एवढं वाढले ना इकडे तरी कमी वाटत आहे. खाली एवढं बेकार गवत ना, कुठं पाय ठेवायचे पंचायत.
तर बघा आलो होतो आम्ही रानामध्ये, पण आम्हाला काही जी भाजी पाहिजे होती नाही का ती भाजी भेटलीच नाही. काय झालं तर गेले होते ranbhaji शोधायला, काही भेटलीच नाही. आता दऱ्यातून वरती आलेले आणि निसर्ग मला काही नाराज करत नाही आहे आणि त्यामुळं मला माझ्या पात्रामध्ये काही ना काही टाकतच राहतं. तर असेच म्हणजे एक ranbhaji मला भेटलेले, तर ती तुम्हाला दाखवते. जी भेटली, जी शोधायला गेले ती भेटली नाही, पण दुसरी भेटलेली तुला मला दाखवते. चला मग. तर बघा हे आहेत मेका, सगळ्यांना माहितीच असेल. तर बघा हे आहे मेकाचं येल आणि याला बघा आता मेका पण लागलेली ती आणि मला इथे सापडलेली ती. चला आता खुडून घेऊया आणि याची भाजी करणार आहे. म्हणले भारी लागते भाजी, ती पण बनवून दाखवणार आहे माझ्या पद्धतीने, एकदम गाव गावरान पद्धतीने. आणि हे मेका असे पण खाते ती आणि याची भाजी पण भाजी करून पण खाते ती, याची चटणी पण करते ती, याची भाजी पण करते ती. हे बघा, आणि हे मोठे झाले ना आणि पिकले ना एकदम साखरेसारखे लागत ती. तर ह्या मेकाच्या फळाला बघा, तर ह्या फळाला बघा कसे केस ते, पण हे केस काही टोचत नाही. हे बघा आता आपण खुडून घेऊया. हे बघा ह्या वेलाला ना मला फक्त चारच भेटलेले ते, बाकीचे कवळे आहेत ना हे असंच ठेवते. तर बघा मला इथं अजून एक मेकाचं वेल दिसलेलं आहे. तर हे मेकाचं वेल ना असंच अडचणीमध्ये किंवा बांधायला राहते ती. हे पिकल्यानंतर नाही का वाळकासारखेच असे एकदम गरदार राहते ती, साखरेसारखे एकदम गोड लागत ती. तर आपल्याला म्हणजे पिकल्यानंतर त्याची भाजी नाही करायची, तर हे कच्चे राहतात नाही का याचीच भाजी करायची. तर ही भाजी पण कशी बनवायची ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मी पहिला असं असंच जरी खाल्लं ना लय भारी लागलं, मी खाऊन दाखवते तुम्हाला एक. मस्त आहे. चला पहिला आता खुडून घेऊया, भाजी झाली पाहिजे, एवढे तरी भेटले पाहिजे. तर बघा इथं पण भेटलेले ती, काही अशी लांबकोळी राहते ती, काही गोल राहते ती. आणि मेकांचं वेल बघा कसं आहे याच्यासारखं काकडीच्या वेलासारखं, पण एवढं काकडीचं वेल कसं वेलाचे पानं कसे मोठे राहते ती, याचे बारीक राहते ती, एवढंच फरक आहे. चला आता बाकी अडचण आहे, आता बघू किती भेटत आहेत किती नाही ते.
तर बघा एवढे मेका भेटलेले आहेत मला. आता याची मस्त भाजी बनवणार आहे. कशी बनवणार आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणारच आहे. एकदम साधी आणि सिंपल बनवणार आहे. पिशवी काय आणलेली नव्हती, मग मस्त असं मी डोमा केलेले आहे पानाचा. चला आता चालले घरी. तर बघा एवढे मेक भेटलेले ते, म्हणजे भरपूर सारे मेका आहे ते बरं का, पण आम्ही एवढेच आणलेले भाजीपुरते. तर मग एवढे आणलेले ते आणि ते व्यवस्थित निवडून घ्यायचे. आणि बघा या मेकांवरती हे काटे नाही काय ते, हे कुठल्याही प्रकारच्या आपल्याला हाताला म्हणजे टोचत नाही, कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, एकदम सहजरित्या निघ निघतात ते. बघा हे वरचे काटे काढून टाकायचे आणि हे स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. तर आपण हिला मिनी काकडी पण म्हणू शकतो, पण ही रान काकडी म्हणायचं. आपण काकड्या कशा लावतो, पण ही मिनी काकडी. तर याला आमच्याकडे मेका म्हणतात ती, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आता याची मी मस्त भाजी बनवणार आहे. आणि हे मेका नाही का, हे पित्तनाशक ते, पित्त जर झालं ना हे अवश्य खावे, याच्याने पित्त कमी होतं. काकडीचा गुणधर्म आणि हे मेकांचा गुणधर्म एकच आहे. चला बनवूया भाजी. तर पहिला आता मी धुवून घेते स्वच्छ पाण्याने. याच्यामध्ये मीठ टाकून पण धुवू शकता, तुम्हाला जसं वाटेल तसं नाही का. तर पाण्यानेच धुवून घेणार आहे, चांगले धुवून घ्यायचे कारण वरतून त्याला काटे राहतात ना, त्याच्यामुळं. मेकअप पण चांगले दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले ती बघू शकता. तर चला आता आपण हे कापून घेऊया. तर मेकांची भाजी ना आपण तोंडुली तोंडलीची भाजी कशी करतो ना सेम तशीच बनवायची. आता मी हे कापून घेते, दोन तुकडे करणार आहे फक्त, हे बघा. आणि एकदम कवळे कवळे आणलेले आहेत ना, त्यामुळे लगेच शिजतील. चला कापून घेऊया. फक्त मध्ये अशी चीर द्यायची, म्हणजे असं दोन भाग करायचे अशा प्रकारे. चला कापून घेते अशीच, आणि खराब राहतात ना ते काढून टाकायचे नाही का. मेका बघा मी असे कापून घेतलेले, फक्त दोन तुकडे करून घेतलेले ते, एकदम बारीक बारीक मेका आणलेत. आणि पिकल्यावर या मेकांची भाजी नाही करते बरं का, जरा कवळे कवळेच घ्यायचे, मग त्याची भाजी चांगली होते. तर मी फक्त कांदा वापरणार आहे. आणि आज कोथिंबीर आणली होती दादानी राजूरवरून, मग कोथिंबीर पण टाकणार आहे थोडीशी, आणि काही मसाले, तेल आणि मीठ, बस एवढंच. तर चला पहिले कांदा कापून घेते. ठीक, कांदा पण कापून झालेले, आता कोथिंबीर कापून घेते.
कढई पण तापले, आता याच्यामध्ये तेल टाकून घेते. भाजीला फोडणी द्यायची ना आपल्या. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडायला लागली का मग जिरं टाकून घ्यायचं. जिरं पण टाकून घेते. जिरं पण चांगलं भाजलेलं आहे. आता कांदा टाकून घेते. कांदा मस्त परतलाय. मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, हळद आणि घरचा मसाला, चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता हे मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला पण चांगला परतलाय. ही भाजी टाकून घेऊया. भाजी हलवून घेऊया. आता मस्त अशी भाजी मी परतून घेते. आणि भाजीला ना थोडंसं पाणी सुटतं ना, तर मग याच्यात पाणी टाकायची काही गरज नाही. तर चला सांगा सगळ्यांनी ह्या पावसाळ्यामध्ये कोणकोणत्या भाज्या खाल्ल्या, रानभाज्या, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये भाजी पण एक ranbhaji पण बघायला भेटली, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब करत नाही आणि आपल्या चॅनलला भरपूर सारा प्रतिसाद देतात. असंच प्रेम करत राहा तिथून पुढेही. मेका नाही का, तर हे मेकामध्येच थोडंसं ना आंबट चव राहते ना, त्याच्यामुळं मग मी टोमॅटो नाही टाकला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता. तर चला आपली भाजी पण झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेते, परत हलवून घ्यायची थोडीशी. भाजी पण झालेली आहे. आता कढई खाली उतरून घेऊया. आणि आईना मस्त भाकर पण बनवले तांदळाची. आता ती मोडून घेते आधी.
भाजी पण काढून घेते. भाजी खाऊन पाहते कशी झाले. हम्म, मस्त झाले, पण एवढंच का थोडीशी आंबट लागते. मस्त झाले. नक्की अशी भाजी बनवून बघा. चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.